14 एप्रिल दिन भाग्याचा, 14 एप्रिल दिन भाग्याचा, जन्माला दिनाचा वाली, जन्माला दिनाचा वाली. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली. पडला प्रकाश धरणीवर, तुम्हा सांगतोय आज मी खरं. पडला प्रकाश धरणीवर, आज सांगतोय तुम्हा खरं. लहान थोर आणि बाया, पार आल्या अंगात त्यांच्या जोर. लहान थोर आणि बाया, पार आलाय अंगात त्यांच्या जोर. नाचू गाऊ या रे सारे, नाचू गाऊ या रे सारे, निळ्या निशाणी खाली, निळ्या निशाणी खाली. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली. साऱ्या जगात असला ताजे, भीम जयंती सोहळा गाजे. साऱ्या जगात असला साजे, भीम जयंती सोहळा गाजे. ढोल सनई ताशा वाजे, नदी पाहून चंद्र लाजे. ढोल सनई ताशा वाजे, नदी पाहून चंद्र लाजे. भीमनगरात फटाक्याची, भीमनगरात फटाक्याची आतिषबाजी झाली, आतिषबाजी झाली, अहो आतिषबाजी झाली. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली. घराघरात सण हा थाटला, स्वाभिमानाने गरजून उठला. घराघरात सण हा थाटला, स्वाभिमानाने गरजून उठला. आता जय भीमवाला नटला, आता जय भीमवाला नटला. भीम कार्यासाठी झटला, भीम कार्यासाठी झटला. भीमवीरांना निळी तो रिबीनही, भीमवीरांना निळी तो रिबीनही. कशी बांधली आपल्या भाळी, कशी बांधली आपल्या भाळी. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली. ना फिटणार भीमाचं ऋण, आम्ही जगतो स्वाभिमानानं, ना फिटणार भीमाचं ऋण. आम्ही जगतो स्वाभिमानानं. भीम जयंतीच्या मोर, भीम जयंतीच्या मोर, फिका दिवाळी दसरा सण. भीम जयंतीच्या मोर, फिका दिवाळी दसरा सण. मुकुंदा लेकर भीमरायाची, मुकुंदा लेकर भीमरायाची, हर्षामधी न्हाली. भीम जयंती आली र दादा, आता भीम जयंती आली. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली. 14 एप्रिल दिन भाग्याचा, 14 एप्रिल दिन भाग्याचा, जन्माला दिनाचा वाली. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली. भीम जयंती आली र दादा, भीम जयंती आली. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.